Solapur जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील उक्कडगाव येथील एका महाविद्यालयात रॅगिंगचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. अकरावीत शिक्षण घेणाऱ्या प्रशिक बनसोडे या विद्यार्थ्याला चार जणांनी खोलीत घुसून जबर मारहाण केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. पीडित विद्यार्थ्याच्या म्हणण्यानुसार तब्बल तीन तास स्टंपने मारहाण करण्यात आली. रूम साफ करणे, झाडू मारणे यासारखी कामे करण्यास नकार दिल्याच्या रागातून ही मारहाण करण्यात आल्याचे प्रशिकने सांगितले. तसेच आरोपी विद्यार्थी दारूच्या नशेत होते असा आरोपही त्याने केला आहे. या घटनेनंतर जखमी प्रशिक बनसोडे याच्यावर धाराशिव येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळत आहे. मारहाणीत त्याचा एक कान निकामी झाला असून ऐकण्याची क्षमता पूर्णपणे गेल्याची तक्रार विद्यार्थ्याकडून करण्यात आली आहे. दरम्यान या गंभीर घटनेबाबत महाविद्यालय प्रशासनाकडून अद्याप कोणतीही अधिकृत तक्रार दाखल करण्यात आलेली नाही. उलट महाविद्यालय प्रशासन दोषी विद्यार्थ्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप पीडित विद्यार्थ्याने केला आहे. या प्रकरणामुळे परिसरात खळबळ उडाली असून महाविद्यालयीन रॅगिंगवर कठोर कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे.
आत बोलवलं, ते खुर्ची टाकून बसलं, मला खाली बसवलं डायरेक्ट गुडघ्यावर.
हं, हं,
मला बस, मग मी बसलो. मग माझ्या जवळ आला, मला कांटाळ्या मारायला चालू केलं. एका साईडला, दुसऱ्या बी नाही, एका साईडला, ह्या साईडला साठ सत्तर कांटाळ्या मारल्या मला कंटिन्यू.
हं, हं, हं,
नंतर कांटाळ्या झाला की मला उठवलं.
हं,
उठवल्यावर त्याने स्टंप घेतला.
हं.
स्टंप स्टंपाने मला सहाशे वेळा तर मारलंच असेल.
कोण होता मारणारा?
अमर अमित कोंडारे,
कुठला आहे तो?
चिखर्ड्याचा आहे.
बरं. तुझ्यासारखे अजून किती विद्यार्थ्यांना अशी मारहाण केली काय अगोदर त्यांनी?
हो, केलेलं आहे.
बरं. मग काय कॉलेजचं शिक्षक वगैरे काय म्हणतात?
नाही नाही, ते विषय दाबून घेतात त्यांनी.
बरं.
विद्यार्थी पण बोलत नाहीत, आम्ही मार खाऊ, हे करू, ते करू, म्हणून विद्यार्थी शांत बसतात.
हं, हं, जातीवाचक शिवीगाळ.
मला लईच मारलं म्हणून मी माझ्या घरचे पण भेटायला त्या टायमिंग मी त्यांना सांगून टाकलं लगेच.
हं, हं, हं.
हँगर नाईट मारले, लाकडाच्या काठीने मारले, सगळं मोडलं म्हणून त्यानं मारायचं बास केलं.
बर. हं, हं, हं. होय.
आणि नशेत मारलेलं आहे त्याने.
बर.
हा. दारू पिलती त्याने, दारू पिलती.
कायच नशे दारू दारू केली दारू.
स्वतः तोंडानं म्हणलाय मला, मी तुला नशा केली म्हणून मी तुला कमी मारतोय म्हणला, आणि जर नशा केली नसती तर तुला अजून मारला असतं म्हणला.
हं, हं.